हा व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असून हा कार्यक्रम मार्गदर्शन केलेले आपल्या औसाचे मठाध्यक्ष श्री षडस्थल ब्रह्मी शांतवीर लिंग शिवाचार्य स्वामीजी व तसेच हा व्यासपीठावर उपस्थित असलेले आपलं माजरशुंबाचे मठाध्यक्ष षडस्थल ब्रह्मी विरूपाक्ष शिवाचार्य स्वामीजी व तसेच आपलं हा कार्यक्रमचे अध्यक्ष म्हणून उपस्थित असून आपलं मार्गदर्शन केलेले आपलं श्रीमती वर्षा ठाकूरजी मॅडमजी, लातूर जिल्हाध्यक्ष, जिल्हाधिकारी व तसेच आपलं हा कार्यक्रमचे प्रमुख अतिथी आपलं I A S जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी छत्रपती संभाजीनगर माननीय श्री दिलीप स्वामीजी व तसेच हा कार्यक्रम आयोजन केलेले सर्व आयोजक मंडळी भीमाशंकर देवणीकर व डॉक्टर शिवाजी कळगेजी, श्रीकांत हिरेमठजी, चंद्रशेखर दंडे दंडेकरजी व संजय स्वामीजी व जगदीश स्वामीजी व सर्व संतोष आणि सचिन बालगुंदेजी व सर्व नियोजक मंडळी आणि उपस्थित सर्व सत्कार मूर्ती आणि सर्व सद्भक्त मंडळी, माता भगिनी, आज आपण इथं आतापर्यंत मोठ्या आनंदाने आपण हा कार्यक्रम याच्यामध्ये भाग घेतलो आणि मोठमोठा विचार सुद्धा म्हणजे कित्येक विचार आपण हा व्यासपीठा माध्यमातून ऐकलेला आहे. आणि आपला आज मुख्य अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले मान्य दिलीप स्वामी सरजी यांनी गेले दोन तीन वर्षापासून आपल्याला म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा त्यांनी सीईओ म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांनी काम करत असताना आपल्याला खूप वेळ वेगळं वेगळं सभामध्ये सुद्धा आपण तिथं सहभाग घेतलं आणि आपलं होटगी मठामध्ये सुद्धा त्यांनी कित्येक वेळा आलेला आहे आणि आपण बोलून सुद्धा मुलांना मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. आणि इथं आपण लातूरमध्ये आपण हा सभा आयोजन केलं म्हणलं तर हे आपलं जगद्गुरुजी, मोठ्या जगद्गुरुजी डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम आयोजन केलेले आहे. आणि इथं आपण कित्येक लोकांच्या आपल्या मनोगत सुद्धा ऐकलेले आहेत. आणि आपण समाजासाठी काही ना काहीतरी करावा म्हणून आपला मनोकामना आहे, पण आपल्याला एवढा टाइम भेटणार आहे तेवढाच म्हणजे त्याच्यामध्ये जितका टाइम भेटतील त्याच्यामध्ये परिवारासाठी सुद्धा काढायचा आहे आणि परिवार त्यांच्या संतुष्ट करून परिवाराला जे काय पाहिजे सगळं त्यांना पूर्तता करून आपल्या समाजासाठी सुद्धा आपण वेळ द्यायचा आहे. आपण इथं जे ऐकलं स्वामी सरांच्या, आपल्याला असं वाटत नाही की एक जिल्हाधिकारी बोलत आहे असं वाटत नाही मला. म्हणजे की कित्येक वेळा त्यांचं भाषण ऐकलेलं आहे, त्या भाषणामध्ये आध्यात्म एक उंच स्थानावर त्यांच्या भाषणामध्ये असतो आपल्याला. म्हणजे आता आध्यात्मिक म्हणजे एक शिवाचार्यच बोलत आहे असं आपल्याला ओळखून येते स्वामी सर बोलताना. म्हणजे आता कित्येक वेळा त्यांच्यासोबत आपण सभामध्ये भाग घेतलं, कुठेही आम्हाला असं दिसलं नाही की यांनी घरवाट्या बोलत आहे. म्हणजे यांच्या एवढ्या उंच स्थानावर पोहोचून सुद्धा त्यांनी त्यांच्या मंडळी सुद्धा इथं आहे आणि त्यांच्या घरात सुद्धा आपण गेलेलो आहे. आपण तेवढ्या म्हणजे एका अनुभवून आपण सांगत आहे की कधी म्हणजे त्यांच्या अनुभवामध्ये गर्व आपण बघितलं नाही. म्हणजे एक मोठ्या व्यक्तीच्या म्हणजे एकच आपलं म्हणजे समाजासाठी शिकण्यासारखा एकच असतात की त्यांच्या वागणूक कसं आहे, त्यांनी काय त्यांच्या इच्छा आहे, समाजासाठी करण्यासाठी काय इच्छा आहे. आणि त्यांनी सीईओ असताना कित्येक विद्यार्थ्यांना त्यांनी वेगळं वेगळं उपकरण सुद्धा त्यांनी राबवलेले होते. आणि आपण आपलं वटगे मठाच्या कित्येक शिक्षण संस्था देत आहे, जवळजवळ म्हटलं तर तीस चाळीस शिक्षण संस्था आहे. तिथं शिक्षण संस्थामध्ये आपण त्यांच्या जे काय उपकरण होतं त्या उपकरणाच्या सुरुवातीला आम्ही शिक्षण म्हणजे शाळामध्ये मुलांना उद्घाटन करून दिलं. त्याच निमित्ताने कित्येक मुलांना म्हणजे एक समाजात संघटन व्हावा असा उपकरण त्यांनी तिथं राबवलं. आणि त्या उपकरणानिमित्त म्हणजे हे सगळं बघून आम्हाला असं वाटलं होतं की दिलीप स्वामी सरना इथून सोडायचं नाही. आणि आता आपल्या त्यांना म्हणलं होतं की त्यांच्या घरी गेल्यानंतर आपण पहिला आपण ऐकलं होतं अहमदनगरला जाणार, आणि आपण म्हणले की अहमदनगरला तुम्ही जाऊ नका, सोलापूरमध्ये कलेक्टर होऊन इथंच यायला पाहिजे म्हणून आपल्या इच्छा पण त्यांच्या समोर ठेवलं होतं आपण. पण हे संभाजीनगरवाले घेऊन गेले. पण तिकडं म्हणजे त्यांच्या काम बघून आणि संभाजीनगरवाले आणि मॅडम.
मॅडमच घेऊन आले. आणि आपल्या सोलापूर म्हणजे लातूरपेक्षा सोलापूर थोडा मागे आहे शैक्षणिकरित्या म्हणा, कित्येकरित्या. म्हणजे तिथं आणखीन सोलापूर म्हणजे एक उंच स्थान पदावर यायला पाहिजे आणि गायडन्स कमी आहे. म्हणजे सोलापूरमध्ये गायडन्स, मुलांना गायडन्स देणारा माणूस पाहिजे, मोठा माणूस पाहिजे. आणि कित्येक व्यापाररित्या थोडा उंच वर आहे, म्हणजे मार्केटरित्या वर आहे, पण आपल्या शैक्षणिकरित्या लातूरपेक्षा थोडा कमी आहे. हे तर आपण ओळखलेलं आहे. आणि इथं तेवढं कित्येक आपलं काय म्हणतात त्याला, शिक्षण मार्गदर्शन केंद्र, म्हणजे इथून कित्येक अधिकारीसाठी म्हणजे शिक्षण देणाऱ्या मार्गदर्शन केंद्र सुद्धा लय खूप मोठा मार्गदर्शन केंद्र इथं आहे. म्हणजे सर्व आपण कोचिंग सेंटर आपण म्हणतो, म्हणजे सोलापूरमध्ये ते कोचिंग सेंटर नाही, कमी आहे. म्हणजे आपण आपलं हा समाजासाठी म्हणजे आपण एक हा कार्यक्रम निमित्त आपण सगळं जे जंगम समाजाचं मोठ्या मोठ्या पदवीवर पोहोचलेले महान रत्न इथं आलेलं आहे. या रत्नांच्या मार्फत आपण एकच इच्छा व्यक्त करतोय की आपल्या समोर ते जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी असं म्हणलेलं आहे. म्हणजे जननी आणि जन्मभूमी हे स्वर्गापेक्षा मोठा आहे. आणखीन एक आपण थोडं लक्षात घ्यायला पाहिजे की आपण समाजा आपल्याला काय दिलं असं न विचारता समाजासाठी आपण काय दिलं हा विचारून आपण पुढे यायला पाहिजे. आपलं जे काही नियोजन मंडळी आता नियोजन केलेलं आहे त्यांच्या सोबत राहून, आणि आणखीन एक म्हणलं तर एक संघटना तुम्ही निर्माण करावं, त्या संघटनामार्फत म्हणजे आपण आपल्याला इथं म्हणजे I S म्हणा, I P S म्हणा, जे काही ए वन ऑफिसर रिटायर्ड झालेलं असतं त्यांनी सुद्धा आयच्या संघटनेमध्ये त्यांचे सुद्धा एक सहभाग घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणजे आता कार्यरत आहे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या स्तरामध्ये वेगळ्या वेगळ्या गावी आपण काम करत असतात, आपल्याला टाइम द्यायला थोडा वेळ कमी असतो, तरी सुद्धा आपण वर्षात तीन महिन्यांदा एकदा किंवा चार महिन्यांदा एकदा एकत्रित येऊन आपण एक हा संघटना मार्फत म्हणजे आपण का बरं आपल्याला इच्छा आहे आपण आजच्या आमच्या समोर ठेवता म्हणलं तर आपल्या जंगम समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या जंगम समाज सदृढ नाही. आणि आता जरी शंभर लोकांच्या जंगम समाजाच्या लोकांना घेतलं तर त्याच्यामध्ये कमीत कमी म्हटलं तर पंधरा लोक आर्थिकदृष्ट्या सदृढ असेल, उरलेल्या पंच्याहत्तर लोकांना नाही. हे आपल्याला अनुभवामध्ये आहे, आपल्याला माहित आहे सुद्धा. म्हणजे आपण जे भगवंताच्या आशीर्वादाने आपण एवढ्या उंच पदवीवर आपण पोहोचलेला आहे, आपल्या मार्फत आपल्या समाजासाठी आपण काय करू शकतो, म्हणजे आर्थिकदृष्ट्या जे काय मदत आपल्याला आपल्या मार्फत घडतील तेवढा म्हणजे आर्थिकदृष्ट्या म्हणा तन मन धनाने आपण सेवा करण्यासाठी एक नियोजन म्हणजे एक मंडळी म्हणा, एक ट्रस्ट म्हणा, तुम्ही ऑलरेडी हा मंडळी आहे का ऑलरेडी हा मंडळी ट्रस्ट आहे, त्या ट्रस्ट माध्यमातून आपले एकच आहे की टॅलेंट विद्यार्थी आपल्या जंगम समाजामध्ये खूप टॅलेंट विद्यार्थी आहे. आपण त्यांचे टॅलेंट पुढे येण्यासाठी आर्थिकदृष्ट्या सदृढ नसतोय. त्यानिमित्ताने आपण आर्थिकदृष्ट्या त्या बाळांना म्हणजे त्या तसल्या लेकरांना लेकरींना आपण काय मदत करू शकतो हे आपण पुढे येऊन म्हणजे आपण मोठमोठ्या पदवीवर आता गेलेला आहे. आपण समाजासाठी आपल्या परिवारासाठीच आपण करतोय, आपल्या देशासाठी आपण करतोय, आपल्या समाजासाठी आपण काय करायला पाहिजे म्हणून आपण सर्व एकत्रित बसून एक चर्चा गोष्टी करावा. त्या चर्चा गोष्टीतून काही एक तीन महिन्यांदा म्हणा, एक वर्षांदा, एक दोनदा मीटिंग तर आपण एक एकत्रित येऊन करायला पाहिजे. त्या निमित्तानं म्हणजे जे टॅलेंट विद्यार्थी आहे आपल्यामध्ये, आपल्या जंगम समाजामध्ये, त्यांना वर येण्यासाठी आपण त्यांनी सुद्धा हा उंच पदवीवर पोहोचण्यासाठी आपल्या मदत तिथं गरज आहे. त्यानिमित्तानं आपण सर्व त्या मदतीसाठी पुढे यायला पाहिजे. फक्त असं नाही की आपल्याला समाज सरांनी सांगितलं आणि साधक बाधक करणारे सगळे लोक असतात म्हणजे आपण वर जाण्याकरता काही लोक मदत करतात, काही लोक ओढतात सुद्धा. म्हणजे ओढता आपण समाज ओढलेले म्हणून आपण मनात न ठेवता आपण समाजासाठी आपण या समाजामध्ये जन्म घेतला म्हणलं तर या समाजामध्ये जन्म घेतल्यानंतरच हा पदवीवर आपण पोहोचलेला आहे म्हणून आपण लक्षात ठेवून हा समाजासाठी आपल्या समाजासाठी काय करता येईल असा विचार करून एक म्हणजे फक्त आज हे जे काय आता एकत्रित आलेलं आहे आपण सर्व फक्त एक पुरस्कार घेऊन आपल्या आपल्या घरी जायचं असं नाही. आपण पुरस्कार घेतलेला आहे, हा समाजाचं ऋण आपल्यावर आणखीन पडलेला आहे. म्हणजे आपण समाजासाठी ज्या समाजाचं ऋण पेटवण्यासाठी आपण काय करता येईल हे आपण चिंता करून म्हणजे आता सरांनी सांगितलं शीख समाजाच्या म्हणा आणि पंजाबी जे काय समाज आहे वेगळ्या वेगळ्या समाज त्या समाजांच्या गरीब विद्यार्थीसाठी म्हणजे समाजांच्या पुढे येण्यासाठी त्यांनी मदत करत आहे, दहा टक्के वगैरे देत आहे. आणि त्यांनी सरच म्हणलं स्वतःनी म्हणजे एक शंभर रुपये जरी कमवलं तर दहा रुपये समाजासाठी ठेवत आहे. म्हणजे असं आपण सुद्धा म्हणजे एक तर आपण उच्च पदवीवर पोहोचलेला आहे, आपण सुद्धा आपल्या समाजासाठी म्हणजे एक नियोजन आपण करायला पाहिजे. आपला सदैव आपल्या आशीर्वादाने म्हणजे जगद्गुरूंच्या मोठ्या जगद्गुरूंच्या आशीर्वादाने काशीपीठाच्या जगद्गुरू आणि लातूरकरांच्या जवळके संबंध आपल्याला माहित आहे.
ते स्वामी या ठिकाणी जगद्गुरूंचा आशीर्वाद.
आपण मोठ्या जगद्गुरूंच्या आदेशानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम म्हणजे एक वेगळ्या रीत्या आणि सर्वांना उपयोग आला पाहिजे असा एक कार्यक्रम आपण करू.
गजानन स्वामी पटवेकरजी अमरेश्वर.
संपूर्ण जीवन या समाजाच्या उन्नतीसाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलेलं आहे, खूप मोठा आयुष्यातला संघर्ष आहे, खूप मोठं आयुष्यातलं बलिदान आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या आयुष्याचं जे समर्पण आहे ते समर्पण त्यांच्या शब्दा शब्दामधून आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. त्यांचं आशीर्वचन आपल्या सर्वांच्या आयुष्याला वेगळी दिशा देणारं ठरणार आहे. त्या दृष्टिकोनातून थोड्या वेळासाठी आपण सर्वांनी थांबायचं आहे. मला माहिती आहे आधीचा वेळ झालेला आहे, अगदी आपण अवघडून गेलेले आहात, परंतु आपलं जीवन सोपं करण्यासाठी या ठिकाणी जगद्गुरू.
मी आपल्या सर्वांना एक विनंती करतोय, जगद्गुरूंचं ऐकण्याच्या समोर कृपया आपण सर्वांनी उभं टाकून टाळ्या वाजवून जगद्गुरूंचं या ठिकाणी आपण जंगम समाजाच्या वतीने हार्दिक स्वागत करूया आणि आपल्या.